नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभागातील ज्या <clears throat> भरत्या आहे त्या काही डिव्हिजनच्या भरत्या चालू आहे. आता त्याच्यामध्ये <clears throat> आपले पाच डिव्हिजन आहे, तर सध्याच्या घडीला चार डिव्हिजनमधल्या ज्या भरत्या आहे त्या भरत्या चालू आहे. आता आपलं जे नागपूर डिव्हिजन आहे या डिव्हिजनची कारागृह विभागातील जे पोलीस कॉन्स्टेबल आहे यांची जे भरती आहे हे जवळजवळ सर्व संपलेली आहे. याच्यामधले <clears throat> दोनशे ते अडीचशे मुलं हे ट्रेनिंगलासुद्धा गेलेले आहे. कुठं ट्रेनिंगला म्हणजे कुठं आपलं कारागृह विभागातील जे कॉन्स्टेबल पद आहे तसेच आपलं जे जेलर पद आहे यांची जे ट्रेनिंग आहे हे कुठं होत असते, हे पुण्याला होत होत असते. जी ओ टी एस म्हणजेच दौलतराव जाधव तुरुंग अधिकारी प्रशिक्षण कार्यालय किंवा सेंटर या ठिकाणी <clears throat> आपले जे पोलीस कॉन्स्टेबल आहे यांची ट्रेनिंग होत असते. तर त्या ठिकाणी नागपूर डिव्हिजनचे जे नवनियुक्त कर्मचारी आहेत त्यांचं ट्रेनिंग ऑलरेडी चालू झालेलं आहे. आता त्याच भरतीमधल्या म्हणजे नागपूर डिव्हिजनच्या भरतीमधल्या बऱ्याच मुलांच्या नियुक्त्या अजून बाकी आहे, तर लवकरच त्यांच्या पण नियुक्त्या होणार आहे. आता <clears throat> बऱ्याच मुलांचे फोन येऊन गेले की सर <clears throat> विशेषतः छत्रपती संभाजीनगर इथली जे कारागृह विभागाची भरती <clears throat> राबवण्यात आली तर <clears throat> जवळजवळ सहा ते सात महिने झाले. मुलं सांगतात की सर अजून आम्हाला नियुक्ती पत्र <clears throat> दिलेले आहे परंतु आमचं मेडिकल वगैरे नाही झालं, अजून बऱ्याच गोष्टी आमच्या बाकी आहे. तर आता मी या विद्यार्थ्यांना एक या ठिकाणी सांगू इच्छितो की ते म्हटलं म्हणजे तुमचं अंतिम यादीमध्ये तर नाव आलेलं आहे ना, सिलेक्शन जे लिस्ट आहे तुमची त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं आहे, म्हणून तुम्ही या ठिकाणी कोणत्याच प्रकारे घाबरून जाऊ नका. आता काय याच्यामध्ये बरेच असे कारण आहे, तिच्यामधलं <clears throat> आता मुख्य एक कारण तुम्हाला सांगतो, ते म्हटलं म्हणजे पूर्वी कारागृह विभागातील जे कॉन्स्टेबल पद आहे यांची जे भरती राबवली जात होती ही भरती आपल्या कारागृह विभागाचे जे डी आय जी असतात <clears throat> ते डी आय जी साहेब याच्यापूर्वी म्हणजे या भरत्या होण्याच्या अगोदर हे भरती प्रक्रिया राबवत होते. म्हणजेच असा तो एक सेपरेट कारभार त्या ठिकाणी चालत होता. म्हणून <clears throat> ती जे भरती आहे, ती जे भरती प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर पार पाडायची आणि मुलांना लवकरात लवकर नियुक्त्या देऊन ट्रेनिंगलासुद्धा पाठवून द्यायची. <clears throat> तर आता सध्याच्या घडीला परिस्थिती अशी आहे की ही जी भरती प्रक्रिया आहे, महाराष्ट्र कारागृह विभागातील जे आपले पोलीस कॉन्स्टेबल आहे यांची जे भरती प्रक्रिया आहे, हे भर भरती प्रक्रिया आता आपले जे एस पी साहेब असतात, म्हणजेच <clears throat> उदाहरणार्थ छत्रपती संभाजीनगर हे डिव्हिजन आहे. आता या डिव्हिजनमध्ये आपले जे <clears throat> C P असतात, जस कमिशनर ऑफ पोलीस, हे पोलीस आयुक्त म्हणून त्या ठिकाणी कार्यरत असतात. हे कशासाठी असतात? हे शहरासाठी असतात, सिटीसाठी असतात. आणि दुसऱ्या बाजूनं <clears throat> एक ग्रामीण विभाग असतो, तर त्या ग्रामीण विभागाचं जे सर्व कार्य आहे पोलीस विभागाचं, हे पोलीस अधीक्षक म्हणजे थोडक्यात एस पी साहेब हे पाहत असतात ग्रामीण विभागा विभागाचं. तर ही जे भरती प्रक्रिया आहे, ही भरती प्रक्रिया सध्याच्या घडीला आपले जे एस पी साहेब असतात त्यांच्याकडे राबवण्याचे अधिकार दिलेले आहे. आणि <clears throat> त्यांच्याकडे हे अधिकार दिल्यामुळे आता याच्यामध्ये त्यांचा जो भरती पर प्रक्रिया राबवण्याचा जो काळ आहे तो लांबत लांबत जातो. त्याचं कारण आहे, त्याचं कसं कारण आहे की आता त्यांच्याकडे फक्त जे कारागृह विभागातील भरती आहे हेच राबवण्याचं काम असतं का? तर नाही. त्यांच्यामधलं आता ग्रामीण ग्रामीण विभागातील जे कारभार पाहत असतात आपले एस पी, तर त्यांच्या अंडर पण पोलीस सिटीच्या जागा निघत असतात, जे महाराष्ट्र पोलीसच्या जागा निघत असतात. त्याच्यानंतर आपले जे कमिशनर आहे सी पी, त्यांच्या अंडर पण <clears throat> सिटीसाठी जागा निघत असतात. तर आता तो एक घटक सी पीचा, त्याच्यानंतर आपला एस पीचा एक घटक आणि कारागृहाचा एक घटक. तर आता एस पी साहेबांकडे दोन घटक आले. कोणते? आपला सिटीचा तर आला, ग्रामीणचा तर आलाच, त्याच्यानंतर कारागृह विभागाचा पण आलाच. म्हणजे दोन घटकाच्या या भरती प्रक्रिया त्यांना राबवायच्या आहे. तर आता दोन घटकाच्या भरती प्रक्रिया राबवण्यासाठी वेळ तर लागणारच आहे, साहजिक गोष्ट आहे. आता हे झालं एक कारण. अजून दुसरं कारण असं आहे की <clears throat> ती दोन तीन वेळा अपडेट येऊन गेली. ती अपडेट अशी आहे की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कारागृह विभागातील जे भरती झाली, या भरतीमध्ये तीनशे <clears throat> पंधरा उम उमेदवारांची भरती राबवण्यात आली, म्हणजेच त्या जागांसाठी तीनशे पंधरा जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली. आणि ज्यावेळेस अंतिम निकाल त्या ठिकाणी लागला आणि अंतिम निकाल लागल्यानंतर ज्यावेळेस या सर्व उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आले, तर त्या ठिकाणी <clears throat> एकशे बारा उमेदवार हे गैरहजर राहिले होते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एकशे बारा उमेदवार त्या ठिकाणी गैरहजर राहिले होते. तर आता ते गैरहजर ला राहिले, त्याच्यानंतर मग त्यांना अजून <clears throat> दुस दुसरा एक चान्स देण्यात आला, दुसरी एक संधी देण्यात आली की तुम्ही परत आपले जे कागदपत्र आहेत ते पडताळणीसाठी येऊन जा. आता ही जी प्रक्रिया आहे हे थोडी लांबत गेली आणि याच दुसऱ्या कारणामुळे <clears throat> तुमच्या ज्या तिथल्या नियुक्ती आहे, तुमची जी पुढची प्रोसिजर आहे छत्रपती संभाजीनगर कारागृह विभागाची, ते त्या ठिकाणी लांबलेली आहे. म्हणून <clears throat> कोणत्याही प्रकारे तुम्ही घाबरू नका, घाबरून जाऊ नका. तुम्हाला आज ना काल, आता हे प्रोसेस अंतिम टप्प्यातच आहे, तुम्हाला आज ना काल त्या ठिकाणी <clears throat> बोलवणारच आहे आणि ट्रेनिंगलासुद्धा पाठवून देणार आहे. आता या ठिकाणी अजून एक <clears throat> मुद्दा सांगू इच्छितो, तो म्हटलं म्हणजे असा की आता ट्रेनिंग सेंटर कारागृह विभागाचं महाराष्ट्रामध्ये हे एकच आहे पुण्याला, बरोबर. मग आता पुणे या ठिकाणी जे ट्रेनिंग सेंटरची जे कॅपॅसिटी आहे म्हणजे ती कमी आहे. एका वेळेस <clears throat> त्या ठिकाणी जास्तीत जास्त अडीचशे उमेदवार हे ट्रेनिंगसाठी बोलवले जातात. मग आता <clears throat> या सर्व काळामध्ये जी भरती राबवण्यात आली, विशेषतः कारागृह विभागाची, ते जवळजवळ अठराशे जागांची भरती राबवण्यात आली. मग आता अठराशे जागांची भरती राबवल्यानंतर या अठराशे लोकांचं सिलेक्शन झाल्यानंतर मग आता तिथं तर ट्रेनिंग सेंटरची जे कॅपॅसिटी आहे ते फक्त अडीचशे लोकांचीच आहे. मग ह्या बाकीच्या मुलांचं ट्रेनिंगचं कसं, हाही खूप असा गंभीर प्रश्न उमेदवारांच्या डोक्यामध्ये पडलेला असेल की नेमकं आता या लोकांना तिथं ट्रेनिंगला पाठवलं, मग आता आमचं कसं, आमची ट्रेनिंग केव्हा होईल. आता यांचा जो कालावधी असतो ट्रेनिंगचा, कारागृह विभागातील पोलीस कॉन्स्टेबल यांचा जो कालावधी आहे तो सहा महिन्याचा कालावधी असतो. मग आता या मुलांच्या मनामध्ये दुविधा मनस्थिती आहे की आता ते सहा महिने झाल्यानंतर मग नंतर आम्हाला पाठवतील का ट्रेनिंग सेंटरला, मग सहा महिने झाल्यानंतर अजून अडीचशे मुलं, अजून अडीचशे मुलं, तर याच्यामुळे अजून आम्हाला वेळ लागू शकतो का, तर नाही.
आता महाराष्ट्र पोलीस <clears throat> यांचं जे ट्रेनिंग होतं, तुमचं अकोला असेल, तुमचं जालना असेल, आता बऱ्याच ठिकाणी यांचे ट्रेनिंग सेंटर आहे. तर <clears throat> त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये ज्यावेळेस महाराष्ट्र पोलीस यांना बोलवलं जातं तर त्याच ट्रेनिंग सेंटरला आपल्या महाराष्ट्र कारागृह विभागातील जे कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा त्या ठिकाणी बोलवलं जातं ट्रेनिंगला आणि त्यांच्यासोबत ही ट्रेनिंग घेतली जाते. मग आता आणखीन एक या ठिकाणी प्रश्न पडला असेल की तो म्हणजे असा की आता महाराष्ट्र पोलीस यांची जे ट्रेनिंग आहे हे नऊ महिन्याची होते आणि महाराष्ट्र कारागृह गृह विभागातील जे आपले पोलीस कॉन्स्टेबल आहे यांची ट्रेनिंग सहा महिन्याचीच होते. मग हा ताळमेळ नेमका कसा बसेल, हे कसं काय शक्य आहे? तर त्या ठिकाणी तुमचं जे फिजिकल आहे, फिजिकल हे सारखंच असतं. म्हणजे फिजिकलचं जे ट्रेनिंग होईल तुमचं, जे वेगवेगळ्या प्रकारचे तुमचे त्या ठिकाणी हात घेतले जातील, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला सलामी सलामी वगैरे शिकवली जाते, ते सर्व ज्यावेळेस तुम्हाला शिकवलं जाईल ते सर्वांना सारखंच, ते कारागृह विभागातील असो किंवा महाराष्ट्र पोलीस या विभागातील असो, ते सर्वांना सारखंच आहे. फक्त या ठिकाणी आपल्या ठिक आपल्याला जे <clears throat> कारागृह मॅन्युअल आहे ते मॅन्युअल तुम्हाला सेपरेट शिकवलं जातं आणि <clears throat> बाकीचे आपले कायदे येतात ते तर महाराष्ट्र पोलीस यांना पण सारखेच आहे आणि कारागृह विभागातील जे कॉन्स्टेबल आहे यांना पण सारखेच आहे. त्या ठिकाणी नवीन काय येईल तर ते म्हटलं म्हणजे कारागृह विभागातील जे मॅन्युअल असतं ते मॅन्युअलच तुम्हाला त्या ठिकाणी शिकवलं जाईल, बाकी सर्व सारखं आहे. आणि फक्त ट्रेनिंगचा कालावधी फक्त तुम्हाला त्या ठिकाणी <clears throat> सहा महिने ट्रेनिंग घेतली जाईल आणि परत तुम्हाला ज्या जेलवरती तुमची नियुक्ती झालेली आहे त्या जेलवरती तुम्हाला पाठवलं जाईल. म्हणून या ठिकाणी कोणत्याही प्रकारे तुम्ही घाबरून जाऊ नका. लवकरात लवकर तुमच्या <clears throat> नियुक्त्या होतील आणि तुम्हाला ट्रेनिंगलाही पाठवून देतील. म्हणून <clears throat> घाबरू नका, घाबरून जाऊ नका कोणत्याही प्रकारे. <clears throat> आता खूप अशी साहजिक गोष्ट आहे की विशेषतः ग्रामीण भागातील मुलं असतात आणि त्यांच्या <clears throat> नियुक्त्या झालेल्या असतात. आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहत असतो की <clears throat> बरेच लोक ह्या अशा विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांची ज्यावेळेस पूर्वतयारी चालू असते तर त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना खूप असे लोक नावं ठेवत असतात, खूप टोमणे देत असतात. विशेषतः आपल्या जवळचेच लोक आपल्याला खूप नावं ठेवत असतात की काय पोलीस व्हायला चालला, काय भरती व्हायला चालला, तुझ्यासारख्याचं काही काम असते का ते होणं, तुझ्यासारख्याचा काय तिथं नंबर लागत असतो का.
तर साहजिक आहे, आता बऱ्याच दिवसापासून या मुलांच्या नियुक्त्या झालेल्या आहे आणि नियुक्त्या झाल्यानंतर मग त्यांना बराच वेळ झालेला आहे, सहा सात महिने निघून गेलेले आहे. तर खेड्यागावातील लोक साहजिकच आहे, ते म्हणणारच आहे की अजून तुम्हाला का नाही बोलवत आहे, की नुसते तुम्ही थापाच मारत आहे, आमचं सिलेक्शन झालं आहे म्हणून. आता जे मुलं या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहे त्यांच्या बाबतीत तरी असं घडणारच आहे, असे लोक त्यांना विचारणारच आहे, नाव ठेवणारच आहे की तुम्ही कधी जाणार ट्रेनिंगला, तुम्हाला केव्हा बोलवणार. तर <clears throat> तो समाज आहे, त्याला नावं ठेवू द्या, बोलू द्या, टोमणे मारू द्या, काहीही करू द्या, तुमचं सिलेक्शन झालं आहे ना, तुम्हाला नियुक्ती लेटर येणार म्हणजे येणार. थोडा धीर ठेवा, कारण <clears throat> त्यांना पण ह्या ज्या प्रोसेस आहे ह्या खूप फास्ट घ्यायच्या आहे, कारण आगामी काळामध्ये भरती राबवायची आहे आणि <clears throat> त्याच्यामुळेच त्यांना ह्या ज्या प्रोसेस आहे ह्या फास्ट राबवायच्या आहे. म्हणून या ठिकाणी बरीच अशी चर्चा झाली. या ठिकाणी आपण आता थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.